हॅलो, हां बोला ताई.
नमस्ते ताई.
हां, श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ. मला अनुभव शेअर करायचा होता ताई.
बोला, बोला ताई. हां, बोला ना ताई, कुठून बोलताय?
मी मी कर्जतवरून बोलते. मी राजूदादांना सकाळी सांगितलं तर त्यांनी सांगितलं की सुनीता ताईंना शेअर करा तुम्ही.
अच्छा, अच्छा. हां, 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 हां.
म्हणजे मला स्वामींचे तीन अनुभव असे आलेत की असं कोणीच विश्वास ठेवणार नाही असं.
हां. काय म्हणता? अरे बापरे!
हो. म्हणजे मी अशी एकदम एक माझ्या मिस्टरांसाठी व्यसनमुक्तीसाठी सेवा घेतली होती एकावन्न दिवसाची.
अच्छा. हां, हां. अच्छा, कोणाकडनं?
तर अ, राजूदादांकडून. तर त्याच्यात माझी पंचवीस दिवसाची झाली आहे पूर्ण आणि पंचवीस दिवस राहिले पण आला येतोय अनुभव.
अच्छा, अच्छा. हां. हं, हं. हां, हां, हां.
तर मी अशी एक इच्छा व्यक्त केली होती की मी अ, केंद्रातले समजा जो स्वामींना जो हार लावतात ना मोठा, तो हार मला माझ्या घरी आणायचा होता.
हो, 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 हो. अच्छा. हां, हां.
कारण बाकीचे सेवेकरी ते घेऊन जात होते, पण मी नवीन होते ना तिथले.
हां, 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 हां.
मी मनात व्यक्त केलं की म्हटलं स्वामी मला हा हार कधी येणार माझ्या घरी?
<chuckles>
त्याच्यात ते दहा ते पंधरा दिवसांनी तिथल्या ताई म्हटल्या, जुना हार काढून ठेवायचा आहे, नवीन हार देवाला अर्पण करायचा आहे, मग हा जुना हार तुम्हाला न्यायचा का घरी?
हां. हां, बघा.
ते पहा.
<chuckles>
आणि असंचही झालं, मला आरती करायची होती माझ्या हाताने.
हां, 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 हां.
नवीन सेवेकरी ना, मला तिथले नियम जास्त काही माहीतच नव्हते.
हो, हो. हे कुठे आलं तुमचं कर्जत?
कर्जत अ, श्रीगोंदा तालुका इकडे अ, कर्जत म्हणजे इकडे सोलापूर साईडला.
अच्छा, तिकडे एक वेगळं कर्जत आहे ना, इथे मुंबईला पण एक कर्जत आहे इकडे.
हो, इकडे नाही नाही हे इकडचं सोलापूरकडचं.
अच्छा, अच्छा. हां, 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 हां.
म्हटलं मला स्वामींची आरती कधी होणार माझ्या हाताने? मी एवढी नशीबवान नाहीये की मला स्वामींची आरती माझ्या हाताने होईल.
हां, हां. <chuckles> हां, हां, हां.
आणि त्याच्यात चार ते पाच दिवसांनी म्हणजे मी माझ्या मुलाबरोबर आरतीला केंद्रात गेले, तर संध्याकाळच्या आरतीला मी जाते.
हां.
आणि त्यावेळेस कसं काय माहिती काय झालं की चल बाबा आता सकाळी पटपट आवरून आरतीला जायचंय.
हां, हां, हां.
म्हटलं अगं इतक्या लवकर असतं का, आपण संध्याकाळी जातो ना. नाही म्हटलं आता जायचंय, आता जायचं म्हणजे जायचं, चल पटकन.
बरोबर. हो, हो, हो. हं, हं, हं. <chuckles> हं.
फास्ट आवरून गेलो. माझं ते अ, औदुंबर वृक्षाला एकच फेरी मारून झाली की तिथल्यांनी सांगितलं फेरी बंद करा, आरतीचा टाइम झाला आहे.
हां, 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 हां.
आतमध्ये पाय ठेवला आणि मुजरा केला तर त्यांनी सांगितलं ताई तुम्ही आरती करताय?
हां. ओह!
पहा आता. आणि
काय भाग्यवान बघा.
बघा म्हणजे कधी कल्पनाच केली नाही.
हं.
आणि आता तिसरा अनुभव तर असा, मी बाळूमामांची भक्त आहे खूप.
हं. हं, हं, हं. अच्छा.
बा आणि बाळूमामांचे शिष्य मनोहर मामा ते सेम दादांसारखे आहेत.
हां, हां. वाह! हं, हं.
समोर माणूस बसला की भूत भविष्य वर्तमान सगळं सांगतात डिटेल आपलं.
हां. अरे बापरे!
चार पिढ्यांचे आपले जे पूर्वज आहेत ना, अ, ते सोलापूरला आहेत.
हां. कुठे आहे ताई ते? म्हणजे तुम्ही नीट सांगू शकता का?
हो, म्हणजे
म्हणजे कसं नाही तर मला मेसेज करतील सगळे सेवेकरी, ताई कुठे कुठे आहे? म्हणजे ते भूत भविष्य सांगतात तर जरा मला सांगा ना ते असं पत्ता त्यांचा.
अ, हो, ते करमाळा करमाळा तालुक्यामध्ये घोटी गाव आहे त्यांचं.
अच्छा. हां, हां.
हो, तिथे मठ आहे आणि गाणगापूरला मनोहर धाम म्हणून खूप मोठं आहे तिथे त्यांचंच.
अच्छा. हां.
हो, आणि मोबाईलला सुद्धा येतं बघा त्यांचे ते रील्स येतात किंवा त्यांचे अनुभव येतात.
हो का?
हो, मनोहर मामा भोसले टाकलं ना, ते बाळूमामांचे भक्त आहेत खूप.
अच्छा, अच्छा. हां, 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 हां. अच्छा, अच्छा. हां, हां.
म्हणजे जशी स्वामींची प्रचिती दादांना आली ना, तशी बाळूमामाची प्रचिती या मनोहर मामांना आली आहे.
ओह!
अच्छा, अच्छा. हं.
आणि मी त्या दोघांची सेवा करते आणि अट्रॅक्ट म्हणजे मी स्वामींकडे कसे आकर्षित झाले मला माहीत नाही.
हं, हं. हां, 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 हां.
आणि कसं म्हटलं, बाळूमामा तुम्ही आणि मनोहर मामा आणि स्वामी जर एक असाल ना, तर मला असा दृष्टांत द्या तुम्ही, की तुम्ही एकच आहेत.
हं. ओह! हां, हां.
तर मला स्वामीही दिसायचे मेंढीमध्ये, कारण बाळूमामाची सगळ्यात प्रिय म्हणजे मेंढी आहे.
हां. हां, हां. हां, हां.
त्या मेंढीमध्ये मला स्वामीही दिसायचे, बाळूमामाही दिसायचे आणि मनोहर मामाही दिसायचे.
हं, हं. हां. हं, हं.
मग जगाच्या उद्धारासाठी वेगवेगळे अवतार घेऊन तुम्ही नियम चालवले.
खरं आहे, खरं आहे, खरं आहे ताई.
असा एक मला त्यांचा असा अनुभव घ्यायचा होता.
हं, हं.
आईकडे गेले होते.
हं, हं.
आई मला म्हटली, "मला सोबत येतेस का? शेती काम करते ना ती."
हं.
तर म्हटलं, "हो येते."
हां, हां.
म्हणली, "झाडाखाली तू बस."
हं.
पण म्हटलं, "मी माझी पुस्तकं घेते मला वाचायला."
हां.
दादांनी अ, तीन रोज अध्याय सांगितलेत आणि अकरा माळी जप सांगितलेत.
हं. हं, हं.
आणि छोटासा पाट घेतला, बस्कर घेतलं आणि तिला थोडं काम करू लागले आणि कंटाळा आल्यावर मला म्हटली, "बसतीस का तू आता?"
अच्छा. हां, हां. हं, हं.
म्हटलं, "बसते." मग मी ते वाचायला सुरुवात केली आणि एक फुलपाखरू माझ्या समोर आलं.
हं. हां, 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 हां.
ते मी वाचत असताना. मी म्हटलं, "बाळूमामा तुम्हीच आहात ना?
हं. <laughs>
आणि मनोहर मामा जर पण असतील ना, तर तुम्ही पण या."
हं.
तर ते दुसरंही फुलपाखरू आलं ताई.
हां. ओह!
बघा आणि परत म्हटलं, "स्वामी आई तुम्ही जर असताल ना, तर तुम्ही पण या."
हं. हं, हं.
ते तीन फुलपाखरू माझ्या भोवती फिरत होते असे.
हं, हं, हं.
तर मी म्हटलं, माझं हे तीन अध्याय आणि अकरा माळ जप होईपर्यंत माझ्या भोवतीच पिंगा घ्या, मला तुमचं दर्शन घ्यायचंय.
हां. ओह! <chuckles> हां.
पूर्ण होईपर्यंत ते माझ्या असे भोवतालीच फिरत होते.
आई गं!
मागे जा, पुढे जा.
हं.
आणि मला आईला आवाजही देता येईना, मध्ये उठताही येईना, की फोन आणून दे, मला शूट करायचंय.
हं. हां, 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 हां.
आणि मी सांगितलं ना, एवढं होईपर्यंतच थांबा.
हं. हं, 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 हं.
शेवटची जपमाळ झाली आणि नमस्कार केला तोपर्यंत ती तिघेही गेले.
ओह!
त्या दादांना शेअर केला.
आई काय कमाल तुमची.
दादा म्हटले, "खूप छान.
खरंच.
संकट येणार नाही म्हणले तुम्हाला, जसे काय त्रिदेव प्रसन्न आहेत आणि तुम्ही तीन तीन देवांची सेवा करताय."
अगदी, अगदी. खरंच, खरंच. किती छान!
इतकं छान वाटले. खूप खूप भारी वाटलं ते. पण मलाच अनुभव शेअर करायला लेट झालं खूप.
हं. <chuckles>
कारण की म्हणजे मी इतक्या स्वप्नात माझ्याच गुंगून गेलते. बापरे! इतकी आपल्याला प्रचिती दिली आहे.
<chuckles> हां, तुमचं पूर्ण नाव सांगायचंय ताई तुम्हाला?
नाही, मी कर्जतवरून बोलते. अजून माझा एक अनुभव आहे. तो जर मला मिळाला ना, तर मग माझी संपूर्ण माहिती देते.
बरं. अरे वाह!
पण ते मनोहर मामा आहेत ना, सेम हो, बाळू मामा आणि मनोहर मामा हे गुरु आणि शिष्य आहेत.
नक्की ताई तुमची ती इच्छा होणारच पूर्ण. हां. हां, हां, हां. हं, हं, हं.
पण ते मनोहर मामा आहेत ना, सगळं सांगतात दादांसारखं समोर बसलं की.
हो?
हो, चार पिढ्यांचं आपलं काय म्हणतात ना.
पण त्यांच्याकडे जावं लागतं समोर याचा अर्थ.
हो, समोर जावं लागतं किंवा आपल्या आईचा फोटो लागतो त्यांच्याकडे दाखवायला.
कोणाचा आईचा म्हणजे?
आपल्या स्वतःच्या आईचा. सम मला मला काही प्रॉब्लेम असेल ना, तर मी माझ्या स्वतःच्या आईचा फोटो दाखवायचा.
हां.
आपल्या स्वतःच्या आईचा.
अरे बापरे! हो का?
मग ते आपल्या हो, माहेरकडचंही काढतात आणि सासरकडचंही.
अगो बाई! ओह!
किती छान.
आणि खूप छान सांगतात आणि ते जास्त काही नाही, बाळूमामाचं एक अभिषेक आणि बाळूमामाचं पारायण एवढंच सांगतात आणि एक आदमापूर वारी सांगतात.
हं. हम्म, बघा.
हो आणि म्हणजे मी स्वतःला नशीब.
हे म्हणजे त्यांना खरा साक्षात्कार झाला म्हणजे असं कमी लोकांच्या भाग्यात असतं हो ताई हे.
हो, खूप.
हम्म.
खरा साक्षात्कार, कारण मी माझी माहिती जी कुणालाच नव्हती तेवढी माझी माहिती त्यांनी मला दिली.
बापरे!
बघा म्हणजे आपण ज्यावेळेस कसा अनुभव आल्याशिवाय विश्वास ठेवत नाही.
<chuckles> हं, हां.
ते मी स्वतः तेवढं ऐकलं त्यांच्या समोर.
ती किती छान हो ताई, किती भाग्यवान तुम्ही.
हो.
<chuckles>
मी स्वतःला खरंच खूप नशीबवान समजते. मला इतके अनुभव आले ना, आरती मला मिळाली.
हो. हां.
बरं तो हार मी जे मागितला की मला माझ्या घरी न्यायचा आहे.
हं.
दहा ते पंधरा दिवसात त्या ताई स्वतःहून म्हणतात, तुम्हाला न्यायचा ना?
हां. <chuckles> हं.
पहा मग. म्हणजे इतकं छान वाटलं मला.
किती बघा ना, कमाल, कमाल.
एक महिन्यात मला तीन अनुभव आलेत.
हो ना, किती सुंदर.
हो. आणि माझ्या मैत्रिणीही खूप करतात.
हो.
बाळूमामाचंही करतात, मनोहर मामांचं खूप करतात. मला ही मैत्रिणीकडूनच माहिती मिळाली माझ्या.
हं. हो का? <chuckles>
हो, मला पहिले बाळूमामा कोण, मनोहर मामा कोण, स्वामी कोण हे काही माहीत नव्हतं.
हां.
आपला आपला संसार, प्रपंच, रहाटगाडगं ते चालवायचं.
बरोबर आहे. खरं आहे.
तिची खूप श्रद्धा आहे. ती खूप दर अमावास्येला जाते तिथे.
अच्छा, ते अमावास्येला जास्त असतं का तिथे?
आणि अमावास्येला कशी असती वारी असते. आदमापूरची वारी कशी आपण करतो, तशी असते.
हां, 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 हां.
म्हणजे तिथे बाळूमामाचं मठ आहे आणि तिथे जाऊन आपले समजा काही असतात ते सुख-दुःख त्यांच्या चरणी व्हायचं ते निवारण होतं त्याचं.
हां, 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 हां. बरं. हो, हो, हो.
म्हणजे भाविकांची एक श्रद्धा बसलेली.
हं, खरं आहे. नाही, भाविकांची श्रद्धा म्हणजे अनुभव आला ना ताई आणि त्यांना कुठली अपेक्षा नाही.
आणि अनुभव अनुभव हो. नाही, नाही आणि काय होतं इकडे बाळूमामाच्या अठरा पालख्या आहेत ना बकऱ्यांच्या.
हं. हो का? अच्छा, हां.
हो आणि अ, कर्जत तालुक्यात जर असं समजलं ना, की बाळूमामांची पालखी आली आहे, तर इतक्या फार लाखोवर गर्दी होती तिथे.
हां.
बघ दर्शनासाठी आणि आरतीसाठी.
हो.
खूप लोक अन्नदान करतात, त्यांना चारा आपल्या उभ्या पिकात सोडायला लावतात.
बापरे!
आमचं म्हणजे ते असं समजतात की लक्ष्मीच येते आपल्या घरी.
हां. अरे वाह!
पहा मग इतकी प्रचिती त्याची.
बाळूमामांचं मी असं ऐकलंय पण आ हा अनुभव तर मी पहिल्यांदाच ऐकते आणि खूप छान वाटतंय म्हणजे ताई हे ऐकून.
नाही खूप म्हणजे मी स्वतः म्हणलं बाळूमामा, बाळूमामांची मी एवढं सेवा करते, मग मला स्वामींकडे असं आकर्षित का होतं हे?
हं. हं, हं. हं.
बापरे! मी कधीच स्वामींचं नाव घेतलं नाही.
हां, हां, हां.
कारण स्वामी रागिष्ट देव आहेत एवढंच मला माहीत होतं.
<laughs> अच्छा.
हो, हो. कारण मी स्वामींपाशी भिवून होते.
हो का?
नको बाबा.
हां, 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 हां.
खूप लगेच कडक शिक्षा करतात.
<laughs>
आणि माझे बाळूमामा कितीही चुकलं तरी मला शिक्षा करत नाहीत.
अच्छा, अच्छा.
कारण बाळूमामांचं आणि मनोहर मामांचं एकच आहे, अन्नदान करा, तहानलेल्याला पाणी द्या आणि भुकेलेला चारा द्या.
हां. हां. नाही ताई, हे प्रत्येक देवांचं तेच आहे आणि आपले कर्मही तसेच असावे. आपण कमवतो ना ते काय सगळं आपलं नसतं.
हो. नाही, नाही.
हां, त्याच्यात चिमणी पाखरांपासून प्रत्येकाचा दाना-दाना काहीतरी लिहिलेला असतो.
हो, त्यांचा वाटा असतो.
सगळं आपलं नसतं ताई. म्हणून ते योग्य वेळेला योग्य ठिकाणी त्याचा वापर केला ना, तर ते मनाला इतकी शांती मिळते ना ताई, ती कुठल्या पुण्याची गरज नाही आपल्याला.
हो, कारण आम्ही जातो ना तेव्हा हो, ऐकायला जातो ना त्यांचं प्रवचन तेव्हा तेच सांगतात, आपलं कर्म आपल्याकडेच फिरून येतं परत.
हां. खसं मग मी नेहमी सगळ्यांना ते सांगते, तुम्ही जो बॉल फेकून बघा भिंतीवर, तुम्ही जेवढ्या वेगात बॉल फेकाल तेवढ्या वेगात तुमच्याकडे याल. तसंच हे आपल्या निसर्गाचं आहे, तुम्ही जे द्याल तेच तुम्हाला रिटर्न मिळेल.
हो ना आणि आमच्या कर्जतकडून खूप बाळूमामांसाठी खूप उत्साही लोक असतात. अन्नदान करणार हो, पंक्ती हिशोब करणार नाही ते एक लाख रुपये जातात का दोन लाख जातात.
हो का? हं. हो.
अन्नदान करतच राहणार ते.
नाही मला पण त्या त्या गोष्टी आवडतात ताई. कारण ना आधी पोटाची भूक भागवा.
हो.
कारण ही फार गरज वाटते हल्ली तर.
हो आणि तिथे असं आहे ना, ज्याला कुणाला त्रास होतोय ना, तुम्ही या आणि बकऱ्यांची सेवा करा.
हं, हं. हं, बकऱ्यांचे का?
<unintelligible> हो, बकरी म्हणजे बकरे चारायचे, त्यांना पाणी पाजायचं.
अच्छा, अच्छा. हां, हां.
बाळूमामाची बकरीच आहेत ना, म्हणजे त्यांचं
हो का? त्यांचं ते आहे.
बकरी आहेत त्यांची. हो, त्यांनी ते म्हणजे ते बकरीच्या अठरा पालखी आहेत.
अच्छा.
मग श्रीगोंद्यामध्ये फिरतात त्या ह्याच्यामध्ये कर्जतमध्ये खूप.
अच्छा. अच्छा, अच्छा. हां, हां.
हो, मग कर्जतमधले लोक इतके भाविक आहेत ना ते, बाळूमामाचे बकरे आले म्हणले ना, दादा पाटीलच्या कॉलेजच्या शेजारी जागा आहे.
हं. हं, हं. खरं. हां, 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 हां.
ते सेवेलाच जातात ते. भजन, कीर्तन, सेवा करणार, येणाऱ्यांची सेवा करणार, अन्न, पाणी, चारा सगळं.
हो.
आणि ज्याला कोणी घरून असं सांगतात ते हकलवून दिले ना, त्याने खुशाल इथे येऊन राहायचं.
हं, हं. अरे बापरे! बघा.
हो, हो आणि बकऱ्यांची सेवा करायची. मामा तुम्हाला काय द्यायचं ते देतील.
ओह!
असं आहे खूप खूप आहे त्या बाळूमामांचं.
किती छान आहे. एवढं मोठं आहे? मी फक्त ऐकलं होतं ताई, पण एवढं मला डिटेल माहीत नव्हतं.
हो, खूप.
खूप धन्यवाद ताई तुम्ही हे शेअर केलं ना, आता ह्या माध्यमातनं कसं सगळ्यांना कळेल ना ताई.
हो ना? हो, आमच्या कर्जत तालुक्यामध्ये बाळूमामाचे बकरे आले म्हणले की असा लोकांना आनंद होतो की ते घरची कामं सोडून देतात.
हं. हं. हो.
हो, खूप खूप त्या बकऱ्यांसाठी मेहनत करतात.
बापरे!
चारा देणार, पाणी नेऊन देणार, उभ्या घास, कांदा काही असू दे, मकाची पीक, ज्वारी, बाजरी त्याच्यात सोडा.
हं. हां.
ते सांगतात आमचे आमचे एवढं शेत आहे, इथे आणून सोडा तुमची बकरी चारायला.
हां. अगो बाई!
आणि त्यांनी अशी प्रचिती घेतली, ज्याच्या ज्याच्या शेतातलं धान्य खाल्लंय ना, त्या शेतात दुपटीनेच पीक येणार.
हां, हां, हां. बापरे!
हो, खूप खूप मी सुद्धा जाते.
किती छान! किती छान!
माझं माहेर आणि सासर कर्जतमध्येच आहे.
हो. <chuckles> हं.
हो आणि माझे माहेरचे आणि सासरचे दोन्हीही त्या बाळूमामांशी निगडीत आहेत.
अरे वाह! किती मस्त ताई, किती छान.
खूप छान. हो, खूप छान आणि मी स्वतःला आता हे स्वामींचे अनुभव घेतले ना, अरे बापरे!
हं, हं.
वाटलं त्रिदेव आहे, तीन तीन देवांचा हात आहे माझ्या डोक्यावरती.
खरंच, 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 खरंच.
म्हणजे मी स्वतःला इतकं छान समजते, बापरे!
नाही, खूप छान, खूप
पण मी सुरुवातीला खूप कन्फ्युज झाले. मी बाळूमामा आणि मनोहर मामा असताना कसं काय स्वामींकडे जायला लागले?
हां. अ, हां, हां, हां.
मी म्हटलं तुम्हाला काय करायचंय मामा ते करून द्या माझ्याकडून आता.
<chuckles>
बहुतेक स्वामींची सेवा माझ्याकडून राहिलीच.
हो, हो. आणि ताई हे बाळूमामा काय, गजानन महाराज काय, स्वामी काय, ह्यांचा सगळ्यांचा हेतू एकच होता ना ताई, की समाजाला सुधरवायचं, समाज सुखी व्हायला पाहिजे.
हो, हेतू एकच.
दुसरं त्यांचं असं होतं, की म्हणजे वाईट गोष्टीपासून लांब राहा.
हो, वाईट गोष्टीपासून लांब राहा.
<coughs> हेतू कुठलाच देवाचा वाईट नव्हता ताई.
मग याच्यामध्ये ते तेच करतात ना, जातीभेद विसरून एकत्र या.
हां, हां.
गुण्या गोविंदाने माझ्या पालखीवरती राहा.
हां, खरं आहे.
हो, पण तसे बाळूमामाही खूप कडक आहे. ते सांगतात ना, माझ्या तळावरचा सुतळीचा तोडा सधी कोणी नेला ना, तर तो मी वसूल करणार.
अगदी, अगदी.
हो, कारण अष्टभैरव राहतात म्हणले माझ्या तळावर राखणायला.
अगदी, अगदी खरं आहे.
हो, या पोटभर खा, घरी प्रसाद घेऊन जा आणि सुखाने राहा.
हं. अरे वाह! खूप छान ताई, मी शेअर करते हां.
असं. हो हो खूप.
हां, श्री स्वामी समर्थ ताई.
श्री स्वामी समर्थ.